नारायणपुरी सांगत होते, तेव्हा मी त्या नारायणपुरींना सांगितलं की म्हटलं मी पाहुणा म्हणून येतो, पुरस्कार अन्य कोणाला द्या. आता आपलं ब्याऐंशी वय हे पुरस्कार देण्याचं आहे, घेण्याचं नाही. ते पुरस्कार हा जरा तरुणांना मिळाला तर त्यांना प्रेरणा मिळते जरा त्या ठिकाणी. परंतु पहिलाच पुरस्कार आहे आणि एक तुळजापुरात चांगली प्रथा सुरू होती, एक सांस्कृतिक वातावरण निर्माण होतं. मला वाटतं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ज्या पद्धतीचं वातावरण आता सगळ्या महाराष्ट्रात पसरलेलं आहे, टी व्हीवरून जे जे मंडळी कोसळत आहेत रोज डोळ्यावर ते पाहिले आणि आता आबांचं काम पाहिलं आपण त्या ठिकाणी की ते एस टीने जात होते, एस टीने येत होते. मी आमदार असताना तीन वर्ष एस टीनेच जात होतो. मला एका मित्राने गाडी दिली जुनी, म्हटलं अरे ते खराब दिसतं एस टीने जाणं. ते एस टीत माझी बॅग चोरीला गेल्यामुळं कळलं मी एस टीने जातो म्हणून. त्या ठिकाणी तेव्हा तो काळ वेगळा होता, एक सुवर्ण काळ. यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो सुसंस्कृतपणा राजकारणात निर्माण केला, यशवंतराव साहेबांच्याकडे सुद्धा कधी पंचवीस हजार रुपये नसतील त्यावेळेस, ती मंडळी महाराष्ट्राच्या विकासाच्या स्वप्नात प्रत्यक्ष काम कसं करायचं याचा विचार करत होती. अन्यथा हे अवतीभोवती जे पाण्याचे सगळे प्रकल्प झाले ते झाले नसते त्या काळातले. आणि दुसरं की आबांना साहित्यप्रेमी होती. मला निवड समिती म्हटली तेव्हा ते आमदारी होते आणि साहित्यप्रेमी होते, त्यामुळे तुमची निवड केली. मग म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. मला त्यापेक्षा आनंद, पुरस्कारापेक्षा याचा आनंद आहे की तुळजापुरात काहीतरी वेगळं घडतंय. हे समाज परिवर्तनाच्या दिशेने अत्यंत महत्वाचं आहे. कारण आज समाजाच्या आवडीनिवडी बदलत चालल्या. प्रत्येकाला वाटतं गौतम अदानीसारखा पैसा असावा आणि गौतमी पाटीलचा कार्यक्रम असावा. आवडीनिवडीच बदलत चालल्यात. तर हा समाज पुन्हा एकदा सुसंस्कृत करणे या मुक्त अर्थव्यवस्थेत हा कसा टिकेल याचा विचार करण्याची पुन्हा एकदा गरज आहे. पूर्वी हे जे सगळे आमदार होते आबांच्या काळातले, त्यातले तुम्हाला माहिती की बहात्तरचा दुष्काळ ज्यांनी अनुभवलाय त्यात बॅरिस्टर अंतुले हे मराठवाड्याच्या दुष्काळाला आले होते काम पाहण्यासाठी. आणि एक आमदार त्या ठिकाणी एक खडी फोडणार होता, त्यांना विचारले कोण आहेत, ते लोक म्हणले हा माझे आमदार आहे.
म्हणजे आणि जेव्हा अंतुल्यांना कळले माझे आमदार आहे तेव्हापासून त्यांनी आमदारांना किंमत देण्याची सुरुवात केली की म्हणजे आमदार पेन्शन दिले पाहिजे. आमदार ही पेन्शन सुरू केली अंतुलेंनी आणि त्याची प्रेरणा मराठवाड्याने दिलेली. त्यावेळेस आमदारांना त्या आमदार निवास सुद्धा मिळत नव्हता पूर्ण, फक्त त्या विधानसभेच्या काळात मिळत होता. ते ओल्ड काउन्सिलमध्ये त्यांची विधानसभा भरायची. बाळासाहेब बारदे सभापती होते आणि मी बासष्टमध्ये मुंबईत गेल्यानंतर मलाही त्याची आवड होती म्हणून मी जात होतो विधानसभेत ऐकायला वगैरे त्या काळात. तर ते तो सगळा राजकीय जो काळ होता की नो मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र नुकताच झालेला आणि सगळ्या महाराष्ट्राचा विकास करणे हे डोळ्यासमोर सर्वांच्या होतं. आता आजकाल इतकं जे वातावरण आपण पाहतो की पूर्वी टोपीखाली डोकं होतं, डोक्यात विचार होते. टोपीखाली डोकं होतं, डोक्यात विचार होते. आजकाल गुडघ्यात सर्व काय आहे आणि लोकशाहीवर बलात्कार करण्याची प्रत्येकाला घाई आहे. तर ज्या पद्धतीचं आता राजकारण आपण पाहत आहोत, जरी अठरा वर्षाच्या मुलांना मतदानाचा हक्क मिळाला तरी पन्नासाव्या वर्षी आम्हाला कळत नाही कुठल्या पक्षात जायचं, त्या अठरा वर्षाच्या पोरांना काय कळत असेल त्या ठिकाणी. आणि म्हणून ही जी तरुण पिढी आहे या तरुण पिढीला मार्गदर्शक ठरेल असा हा समारंभ मला वाटतो. म्हणून हंगरगेकर कुटुंबाचं मी अभिनंदन करतो, सगळ्या बंधूंचं, की जेवढ्या एकात्मतेने तुम्ही सगळे भाऊ एकत्र आलेला आहात आणि सगळे कुटुंब एकत्र आलेलं आहे आणि तुम्ही ही प्रथा सुरू केलेली, आज आपल्या पिढीला हे सांगायचं आहे की या भारतात आपला हिस्सा काय आहे. अष्टगंधाची पुडी आणि तुळशीची माळ पर्समध्ये टाकत, अष्टगंधाची पुडी आणि तुळशीची माळ पर्समध्ये टाकत मुक्त अर्थव्यवस्था म्हणाली. ती चंद्रभागेपासून नायगऱ्यापर्यंत विदेश यात्रा करू शकते, चंद्रभागेपासून नायगऱ्यापर्यंत विदेश यात्रा करू शकते. कान्होपात्रा मी तुला क्लिओपात्रा करू शकतो. कान्होपात्राला क्लिओपात्रा करण्याचं स्वप्न दाखवणारी ही जी अर्थव्यवस्था आहे हे आठ दहा कुटुंबाच्या ताब्यात सगळा देश चाललेला आहे. आणि ते ठरवणार आपल्याला वीज काय भावाने द्यायची, पाणी काय भावाने द्यायचं, अन्न कुठले पदार्थ, शेतीसाठी लागणारे अवजार काय भावाने द्यायचे, खत काय भावाने द्यायचं, ते आठ दहा कुटुंब ठरवणार आहेत. आणि आपण त्यांच्या टाळ्या वाजवत गजर करत त्यांच्या नावाने मागे मागे जाणार आहोत. तेव्हा आपली स्पर्धा जी आहे ती आर्थिक स्पर्धा आहे, जातीची स्पर्धा नाही.
कोण बीसी, कोण ओबीसी, कोण कुणबी, कोण मराठा, ही आपली स्पर्धा नाहीये, हे आपलं भांडण नाहीये. या ठिकाणी हा सगळा समाज पुन्हा एक संघ बांधायचा असेल तर मला वाटतं हे आजचं जे आयोजन आपण सुरू केलंय हे निश्चित तुळजापूरला प्रेरणा दिल्याशिवाय राहणार नाही. तुळजापूरच नव्हे तर उस्मानाबाद जिल्ह्याला आणि सोलापूरच्याही भागाला प्रेरणा दिल्याशिवाय राहणार नाही. असं हे हे सगळी ज्योत आहे ती अशा लहान लहान गावात झाली पाहिजे. ही संमेलनं जी आहेत ती छोट्या छोट्या गावात झाली आहेत. मी सहाच वर्ष आमदार होतो, पण नंतर मी कवितेची चळवळ चाळीस वर्ष करत होतो आणि मी ठरवलं की आपण फार काही चांगले आमदार नाहीत, त्यामुळं आपलं आपण जे हातात काम घेतलेलं आहे की गावोगाव हे तरुण कवी घेऊन हिंडायचं आणि जे काय प्रबोधन आहे ते प्रबोधन त्यातून करू आपण कवितेच्या माध्यमातून. आणि ही आज आलेली कवी मंडळी ही नेहमी माझ्याबरोबर असतात. मी जवळजवळ दोनशे अडीचशे खेड्यातले कवी मुंबई पुण्यात आणलेले आहेत. कधी त्यांना बोलवलं नसतं लोकांनी. माझी एक इच्छा होती की मराठवाडा असो, विदर्भ असो, कोकण असो, या सगळ्यांना तितकाच मान मिळाला पाहिजे साहित्यात की जितका मुंबई पुण्याच्या लोकांना मिळतो त्या ठिकाणी. म्हणजे आपला चांगला कवी असला तरी तो लोकांसमोर येतोच असं नाही त्या ठिकाणी. आपल्याकडे काही विचारवंत कमी आहेत असं नाही, बुद्धिमंत कमी आहेत असं नाही. एकच आहे की तो कुठल्या तरी खेड्यात राहतो, त्याला फारशी प्रसिद्धी मिळत नाही. आणि आम्ही मुंबई पुण्यात राहिलो की आम्हाला थोडं जरी अक्कल असली तर पहिल्या पानावर येते त्या ठिकाणी. आणि इकडे कितीतरी विद्वान आहेत की ज्यांची दखल सुद्धा महाराष्ट्रात घेतली जाते. म्हणून हे सांस्कृतिक संघर्ष आहे, आर्थिक संघर्ष आहे, दोन पातळीवर आपल्याला हा संघर्ष करायचा आहे त्या ठिकाणी. म्हणून आमच्या कवींना मी नेहमी सांगतो की सामाजिक जाणीवेच्या कविता लिहा. आणि कवी हा कोणत्याही पक्षाचा प्रतिनिधी असतो. मी काँग्रेसचा सहा वर्ष आमदार होतो, पण लहानपणापासून घरात आमचं काँग्रेसचंच वातावरण, वडील स्वातंत्र्य सैनिक होते, काँग्रेसमध्येच वाढलेलो. आणि मी जेव्हा काँग्रेस सत्तेवर असताना आणि मी काँग्रेसचा पदाधिकारी असताना काँग्रेसला झोडपायचं, काँग्रेसच्याच विरोधात टीका सतत करायचं. तर लोक म्हणले तू असला कसला काँग्रेसवाला. म्हटलं काँग्रेस पक्षाचा असतो तेव्हा नेत्याचा आवाज हा माझा आवाज असतो, पण जेव्हा मी कविता लिहितो तेव्हा माझ्या आत्म्याचा आवाज हा माझा आवाज असतो त्या ठिकाणी.